नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कैरीची चटकदार अशी चटपटीत चटणी अवघ्या 5 मिनिटांमध्ये. तर या ठिकाणी आपण एक मध्यम आकाराची तोतापुरी कैरी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही साधी कैरी जरी घेतली तरीसुद्धा चालेल. कैरी बाजारातून आणल्यानंतर थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि त्यानंतरच याची चटणी तयार करायला घ्या. कैरीचा देठाचा भाग आपण आता काढून टाकूयात, कारण याला रुचिक असतो, यासाठी देठाचा भाग या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. किसणीवरती ही कैरी आता आपण सालीसहित किसून घेऊयात. साल काढून न टाकता कैरी आपल्याला या पद्धतीने अशी लांबट धरून किसून घ्यायची आहे, जेणेकरून खीससुद्धा थोडासा लांबट पडतो आणि कैरीची चटणी अतिशय चविष्ट तयार होते. कैरीची जी साल असते त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात विटॅमिन्स असतात, त्यामुळं कैरीची साल काढून न टाकता आपण ही चटणी तयार करणार आहोत. याच पद्धतीने मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे. कच्ची कैरी ही गुणांनी थंड असते आणि पिकलेला आंबा हा उष्ण, त्यामुळे उन्हाळ्याच्या सुरुवातीला आपण कच्च्या कैरीची चटणी, आंबेडाळ, कैरीचं पन्हं, लोणचं अशा प्रकारचे पदार्थ बनवून खात असतो, कारण शरीरामध्ये अचानक उष्णता तयार होते आणि ही मेंटेन करण्यासाठी आपले पूर्वजसुद्धा कच्ची कैरी अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ त्यांनी आपल्यासाठी शिदोरी म्हणून ठेवलेले आहेत. त्यामुळे अशा पदार्थांचा तुम्ही उन्हाळ्याच्या सुरुवातीला नक्कीच वापर करा. तर किसलेली कैरी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडीशी मी जिरा पावडर टाकलेली आहे, थोडासा गूळ टाकूयात, चवीप्रमाणे मीठ आणि या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याची जाडसर भरड घालत आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर अगदी कवळ्या देठांसहित छान अशी बारीक चिरून घातलेली आहे. ही kairichi chutney थोडीशी वेगळी आहे, पण खाण्यासाठी आंबट गोड तिखट आणि अतिशय चविष्ट लागते. या पद्धतीने जर तुम्ही चटणी बनवून ठेवली तर फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस छान टिकून राहते, ही बिलकुल खराब होत नाही. त्यामुळे तुम्ही जर या पद्धतीची कधी कैरीची चटणी बनवली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. सर्व साहित्य आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या चटणीची चव वाढवण्यासाठी याच्यावरती आपण एक तडका घालणार आहोत. गॅसवरती आपण तडका पॅन ठेवलेला आहे. गॅसवरती तडका पॅनमध्ये छोटा एक चमचाभरच तेल घातलेलं आहे, खूप जास्त देखील तेल घालू नका.
तेल छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेसुद्धा छानपैकी फुललेले आहेत. एक हिरवी मिरची मध्ये अशी स्लाईड देऊन याच्यामध्ये घातलेली आहे. थोडीशी हळद घालूयात. अगदी थोडीशी लाल मिर्च पावडर घालत आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि थोडासा हिंग घातलेला आहे. ही गरम गरम फोडणी आता आपल्याला या चटणीवरती घालायची आहे. फोडणी घातल्यामुळे या चटणीची चव अजूनच जास्त वाढते, त्यामुळे याच्यावरती तडका घालायला विसरू नका. भन्नाट अशा चवीची, थोडीशी वेगळी पण खाण्यासाठी तितकीच चटपटीत आणि चविष्ट, त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा आहे. आणि या पद्धतीने बनवलेली चटणी 4 ते 5 दिवस छानपैकी फ्रीजमध्ये टिकून राहते, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणातसुद्धा बनवू शकता आणि जेवायला बसताना ताटाच्या डाव्या बाजूला वाढण्यासाठी ही चटणी हवे त्यावेळेस खाऊ शकता. आंबट गोड तिखट आणि घरात असलेल्या साहित्यामध्ये अगदी झटपट अवघ्या 5 मिनिटातच बनवून तयार होते. जास्त साहित्यसुद्धा या चटणीसाठी लागत नाही, तुम्ही बघू शकता. तर खाण्यासाठी तयार झालेली आहे चटपटीत कैरीची झटपट तयार होणारी चटणी. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत तोंडी लावणीसाठी सुद्धा खाऊ शकता. ही चटणी भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी सुद्धा भन्नाट लागते आणि लहान मुलं तर कैरीची कोणतीही रेसिपी बनवा आवडीनेच खातात. तर चला तर मंडळी, तुम्हीसुद्धा या पद्धतीने कैरीची झटपट तयार होणारी ही चटणी बनवायला घ्या आणि बनवल्यानंतर कमेंट करून सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूया अजून एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.